अनारसे बनवताना तुम्ही फक्त या टिप्सचा वापर करा, 100% तुमचे अनारसे कुरकुरीत आणि जाळीदार होतील म्हणजे होतील. तर सुरुवात तांदूळ भिजवण्यापासून. तांदूळ नेहमी 3 दिवस भिजवावा, दररोज पाणी बदलत राहावं, नाहीतर आंबट वास त्या पाण्याचा येतो. आणि नंतर चौथ्या दिवशी तांदूळ पाण्यातून काढून रूम टेम्परेचरला फक्त 4 तास व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे. तिसरी टिप्स, तांदूळ पूर्णपणे सुकवा. जर थोडेफार ओलेसर राहिले तर पीठ नीट दळले जात नाही. चौथी टिप्स, तांदूळ दळताना खडबडीत न ठेवता पूर्णपणे मैद्यासारखा बारीक दळून घ्यावा आणि दळताना पाण्याचा वापर करायचा नाही, कोरडंच आपल्याला हे दळून घ्यायचं असतं. सहावी टिप्स, 1 कप गूळ त्याला 2 कप तांदळाचं पीठ हे बेसिक प्रमाण आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा. सातवी टिप्स, तांदळाचं पीठ पिठाच्या चाळणीने आधी चाळून घ्यायचं. आठवी टिप्स, चाळलेलं पीठ आणि गूळ एकजीव करून घ्या, नाहीतर मिक्सरमध्ये बारीक करून त्याला संपूर्ण एकजीवपणा आणून घ्या. टिप्स नंबर 9, पीठ शक्यतो बिना पाणी किंवा दूध घालता मळा. जर गरज वाटली तरच थोडं पाण्याचा आपण वापर करायचा. दहावी टिप्स, पीठ मळताना खूप सैल मळू नका, थोडं घट्टपणा याला असावा म्हणून घट्टच मळा. 11वी टिप्स, पीठ 1 ते 2 दिवस झाकून ठेवले तर अनारसे सुंदर जाळीदार होतात, कारण फर्मेंटेशन यात छान झालेले असते. टिप्स नंबर 12, अनारसे तळताना तेल मध्यम तापमानावर ठेवा, जास्त गरम तेलात अनारसे लगेच काळे होतात. टिप्स नंबर 13, आकार देताना म्हणजे अनारसा थापताना थोडा जाडसर ठेवा, पातळ केले तर ते लागलीच तुटतात. टिप्स नंबर 14, अनारसे नेहमी तळताना खसखस लावलेली बाजू वर ठेवून तळायचे असतात आणि ते एकाच बाजूने तळायचे असतात, त्याला उलट करायचे नसतात. फक्त चमच्याने तेल टाकत टाकत हे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे असतात. टिप्स नंबर 15, तळल्यानंतर कागदावर किंवा टिश्यू पेपरवर ते अनारसे काढून घ्या, म्हणजे अतिरिक्त तेल निघेल व अनारसे हलके व कुरकुरीत कायम राहतील.